श्रोते हो नमस्कार. आता आपण ऐकणार आहात पुणे जिल्ह्याचं वार्तापत्र. पुणे विभागातील 3 जिल्ह्यांचं खरीप हंगामाचं सरासरी क्षेत्र 10,65,000 हेक्टर असून 5 जुलैपर्यंत 9,21,000 हेक्टर म्हणजे सरासरी 83% पेरण्या पूर्ण झाल्या आहेत, अशी माहिती पुणे विभागीय कृषी सहसंचालक रफिक नायकवाडी यांनी दिली. पुणे जिल्ह्यात 50%, अहमदनगर 86 तर सोलापूर 99% पेरण्या पूर्ण झाल्या आहेत. पुणे विभागात भात आणि नाचणी पिकाच्या रोपवाटिका तयार करण्यात आल्या असून रोपांची वाढ आता लागवडी योग्य झाली आहे. पुणे जिल्ह्याच्या विविध भागात गेल्या आठवड्यात झालेल्या मुसळधार पावसामुळे खडकवासला धरण प्रकल्पातील चारही धरणात मिळून पाणीसाठ्यात वाढ झाली. काल सकाळी 6 वाजेपर्यंत 39% म्हणजे 11.28 TMC पाणीसाठा झाला आहे. पुणे जिल्ह्याच्या दरडप्रवण भागातील सर्वात जास्त धोकादायक बनलेल्या 3 गावांच्या संपूर्ण पुनर्वसनासाठी जिल्हा प्रशासनाकडून 58 कोटी 46 लाख रुपयांच्या निधीची मागणी 2 वर्षांपूर्वीच राज्य शासनाकडे करण्यात आली आहे. भोर तालुक्यातील 2 आणि मुळशी तालुक्यातील एका गावाच्या पुनर्वसनाचे हे प्रस्ताव आहेत. जिल्ह्यात एकंदर 23 गावं दरडप्रवण भागात येत असून तिथल्या नागरिकांच्या सुरक्षिततेसाठी केल्या जाणाऱ्या उपाययोजनांकरता एकंदर 319 कोटी रुपये निधीची आवश्यकता आहे. केंद्रीय नागरी विमान वाहतूक राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ यांच्या हस्ते पुण्याच्या लोहगाव विमानतळावरील नव्यानं उभारण्यात आलेलं टर्मिनल प्रवाशांच्या सेवेसाठी खुलं करण्यात आलं. पुण्याची संस्कृती आणि समृद्ध परंपरा यांचं दर्शन या वास्तूमधून घडेल अशा पद्धतीनं ते सजवण्यात आलं आहे. पुणे आणि पिंपरी चिंचवड महापालिका हद्दीत नव्यानं समावेश केल्या गेलेल्या गावांमध्ये पुरेशा नागरी सुविधा उपलब्ध नसताना देखील दोन्ही महापालिकांकडून भरमसाठ कर आकारणी सुरू झाल्याबद्दल स्थानिक नागरिकांनी तीव्र नाराजी व्यक्त केली आहे. नव्यानं महापालिका हद्दीत आलेल्या या गावांमधून अजूनही योग्य रस्ते, पुरेसा पाणीपुरवठा आणि सांडपाणी वाहून नेणाऱ्या व्यवस्थेचा अभाव आहे. इथल्या नागरिकांना महापालिकेकडून आकारण्यात आलेल्या कराची रक्कम मात्र शहरातील अन्य भागाप्रमाणेच असून थकबाकी धारकांनाही व्याजासह दंडाची आकारणी करण्यात आली आहे. पुणे छावणी परिषदेतील नागरी सुविधा पुरवणाऱ्या त्याचबरोबर भाडेतत्वावरील स्थावर मालमत्ता पुणे महापालिका प्रशासनाकडे हस्तांतरित करण्याची प्रक्रिया सध्या सुरू असली तरी छावणी परिषदेच्या हद्दीतील भारत सरकारच्या नावावर अथवा मालकीच्या असलेल्या स्थावर आणि जंगम मालमत्ता मात्र छावणी परिषदेकडे कायम ठेवण्याचे स्पष्ट निर्देश संरक्षण मालमत्ता विषयक महासंचालक कार्यालयाकडून देण्यात आले आहेत. लष्कराच्या दक्षिण मुख्यालयातील मालमत्ता विभागाचे उपसंचालक हेमंत यादव यांनी याबद्दलचे आदेश विभागातील सर्व छावणी परिषदांच्या मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांना पाठवले आहेत.
ससून रुग्णालयात उपचार घेताना गेल्या 7 ते 8 वर्षात ब्रेन डेड म्हणजे मेंदूमृत झालेल्या 16 रुग्णांकडून 67 अवयवांचं दान करण्यात आलं आहे. या अवयवांचं वेगवेगळ्या शहरातील रुग्णांवर प्रत्यारोपण करण्यात आलं. यामध्ये 6 हृदय, 12 यकृत, 25 मूत्रपिंड आणि 24 कॉर्निया म्हणजे बुबुळ या अवयवांचा समावेश आहे. गेल्या दशकभरापासून अवयव प्रत्यारोपण प्रक्रियेला मोठा प्रतिसाद मिळत आहे, असं ससून रुग्णालयाचे प्रभारी अधिष्ठाता डॉक्टर एकनाथ पवार यांनी सांगितलं. अल्पवयीन मुलांकडून होत असलेले अपघात रोखण्यासाठी महाविद्यालयांच्या परिसरात स्वतंत्र दक्षता पथकं तैनात करण्याचा निर्णय पुणे प्रादेशिक परिवहन कार्यालयानं घेतला आहे. शाळा अथवा महाविद्यालयीन पातळीवरील अल्पवयीन मुलांकडून सर्रास मोटरसायकल आणि स्कूटरसारखी वाहनं वापरली जात असून अपुऱ्या वयामुळे यापैकी कोणाकडेही वाहन चालवण्याचा परवाना नसतो आणि अनेक जणांकडून वाहन चालवण्याचं प्रशिक्षण देखील घेण्यात आलेलं नसल्याचं दिसून आलं आहे. मित्रांच्या संगतीनं रस्त्यावर अतिवेगात आणि कोणतेही नियम न पाळता वाहन चालवल्यामुळे होणाऱ्या अपघातांची संख्या दिवसेंदिवस वाढत चालली आहे. शालेय विद्यार्थ्यांची पुण्यातील रिक्षा, व्हॅन आणि बसगाड्यांच्या झालेल्या तपासणीत किमान 40 ते 45% वाहनं शासनाच्या नियमांचं सर्रास उल्लंघन करून व्यवसाय करत असल्याचं उघड झालं असून त्यांच्याविरुद्ध पुणे प्रादेशिक परिवहन कार्यालयातर्फे कारवाई सुरू करण्यात आली आहे. मुंबई उच्च न्यायालयाच्या निर्देशानुसार राज्य सरकारनं पुण्यातील मुळा मुठा नद्यांची पूररेषा नव्यानं निश्चित करण्यासाठी स्वतंत्र समितीची स्थापना केली आहे. ही रेषा निश्चित होत नाही तोपर्यंत नदीकाठ सुधार योजनेचं आणि नदी सुशोभीकरणाचं सध्या सुरू असलेलं काम थांबवावं अशी मागणी विविध सामाजिक संघटनांतर्फे करण्यात आली आहे. हे होतं पुणे जिल्ह्याचं वार्तापत्र. आलेख आणि वाचन मनोज क्षीरसागर. हा कार्यक्रम आकाशवाणी पुणे केंद्राच्या प्रादेशिक वृत्त विभागाद्वारे सादर करण्यात आला.